लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्रातून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता येण्यास सुरुवात. मात्र ही दोन कागदपत्रे आपल्या जवळ असणे महत्वाचे. अर्जंट ही दोन कामे करून घ्या, अन्यथा तुम्हाला हा पुढचा एकवीसशे रुपयांचा हप्ता येणार नाही. आपण सविस्तर जाणून घ्या कोणकोणत्या आहेत त्या दोन गोष्टी ज्याने तुम्हाला आता एकवीसशे रुपयांचा हप्ता येण्यास सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन होण्याच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना निवडणुका लागण्याच्या अगोदर तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला दर महिन्याला पंधराशे वरून एकवीसशे वरून वरती हप्ता घेऊन जातो अशी मागणी केली होती. आणि महिलांनी तरी देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि महायुतीला भरभरून मतदान केले. या मतदानाचा फायदा आता त्यांना खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि पुन्हा एकदा लाडक्या बहिणींवरती हे सरकार पुन्हा एकदा आले. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द, तुम्ही तुम्ही आमच्यासोबत राहा, आम्ही तुम्हाला पंधराशेचे दोन हजार करतो, दोन हजार ते तीन हजार करतो आणि आम्ही तुम्हाला लखपती करतो, अशी विनंती मुख्यमंत्री शिंदेंनी केली आणि सर्व महिलांनी महायुतीला भरभरून साथ दिली. आणि आता राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एकवीसशे रुपयाचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या या दहा जिल्ह्यामध्ये हप्ता येण्यास सुरुवात झाली. मात्र ही दोन कागदपत्रे अर्जंट तुम्ही नाही काढली तर मात्र तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार नाही असं देखील सरकारने सांगितलं आहे. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचा हातभार पाहत आहेत. यावेळी त्यांनी आपल्या मीटिंग दरम्यान सांगितलं की लाडक्या बहिणींच्या जीवावरती आपले सरकार आले आहे, त्यामुळे या सरकारचा पहिला निर्णय हा महिलांना एकवीसशे रुपयांचा हप्ता देणं हा असेल. तेव्हा त्यांनी आता पहिला निर्णय कॅबिनेटमध्ये महिलांसाठी घेण्याचं ठरवलंय. परंतु आता एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. ती दहा जिल्हे कोणते? पहिला जिल्हा येतोय गडचिरोली. विदर्भातील या लोकसंख्या कमी असणाऱ्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर चंद्रपूर या जिल्ह्यात देखील महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली आहे.
मराठवाड्यातील हिंगोली आणि धाराशिव या मागास जिल्ह्यामध्ये आणि लोकसंख्या कमी असलेल्या या जिल्ह्यामध्ये देखील आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आपलं मतदान ज्यांना केलं ते आता लाडक्या बहिणींसाठी धावून येऊ लागले आहेत. त्यानंतर इकडे बीड आणि इकडे हिंगोली जिल्ह्यात देखील पैसे आले आहेत. वर्धा, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यातील काही महिलांच्या बँक खात्यावरती पैसे येण्यास आता सुरुवात झाली आहे. पुढील चार ते पाच दिवसामध्ये सगळेच पैसे या महिलांच्या बँक खात्यावरती जमा होतील अशी माहिती सांगितली. नंदुरबार या जिल्ह्यात देखील महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता कोणत्या त्या दोन गोष्टी आहेत ज्या गोष्टी आता महाराष्ट्रामध्ये महिलांनी पूर्तता केली तरच त्यांना अर्जंट त्यांच्या खात्यावरती पैसे येतील. बघूया कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी. महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा सहा ते पाच महिन्यामध्ये महिलांच्या खात्यावरती जवळजवळ साडेसात हजार रुपये आले. काही महिलांनी आता नुकतेच फॉर्म भरले होते, त्यांचे अजून जवळजवळ दोन हजार ते अडीच हजार रुपये बाकी आहेत. काही महिलांचे साडेचार हजार रुपये बाकी आहेत. ते हप्ते देखील त्या महिलांच्या खात्यावरती आता लवकरच येण्यास सुरुवात होईल आणि त्यानंतर हा एकवीसशे रुपयाचा हप्ता त्यांना येईल. ज्या महिलांपर्यंत अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत, महिलांनो आपण देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा की आमचे अजून पैसे आले नाहीत, त्यावरती आपण तोडगा काढूया. त्यानंतर आता मात्र महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महिलांना ही दोन कागदपत्रे अर्जंट काढावी लागतील, जेणेकरून त्यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावरती यायला कोणतीही अडचण राहणार नाही. तेव्हा महिलांनो, लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक द्यायला विसरू नका, जेणेकरून महिलांच्या विविध योजनांसाठी आम्ही दररोज आमच्या चॅनलच्या मार्फत वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्या महिलांना दोन अर्जंट गोष्टी करायच्यात त्यामध्ये पहिला आहे उत्पन्नाचा दाखला. ज्यावेळी आपण आपला फॉर्म भरला होता तो फॉर्म भरतेवेळी आपण हमीपत्र दाखल केले होते. त्या हमीपत्र दाखल करत्या करतेवेळी आपण त्या हमीपत्रामध्ये आमच्या कुटुंबाचा एकत्रित अडीच लाख रुपयाचं उत्पन्न आहे, त्यापेक्षा आमचं जास्त उत्पन्न नाही अशी हमी आपण सरकारला दिली होती. परंतु काही महिलांच्या घरातील पाच ते दहा लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न असल्या कारणाने त्यांना देखील हे पैसे आले होते. मात्र आता ते पैसे त्यांच्या खात्यावरती येणार नाहीत. परंतु ज्या महिलांच्या गरिबां गरीब महिलांच्या खात्यावरती हे पैसे आता असेच येत राहतील, कारण की अडीच लाख उत्पन्नाच्या खाली असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती पैसे येण्यास कोणत्याही प्रकारची अडचण आता राहणार नाही. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या पूर्ण परिवाराचा अडीच लाखाच्या वरती असा उत्पन्न दाखला आहे त्यांना मात्र हे आता पैसे येणार नाहीत. त्यामुळे त्यांचे पुढील महिन्यापासून पैसे येणे बंद होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या महिलांच्या परिवारातील काही लोकांनी केंद्र सरकारचा आयकर टॅक्स भरला आहे किंवा टॅक्स कोणत्याही वर्षी भरला असेल तर त्यांना देखील आता पुढील महिन्यापासून एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा होणार नाही. म्हणजेच आतापर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांची ही अडचण असू शकते किंवा त्यांचे पैसे पुढच्या महिन्यामध्ये येऊ शकतात. म्हणजे एकतर तुमच्याकडे तुमच्याकडे अडीच लाखाच्या खाली उत्पन्नाचा दाखला पाहिजे संपूर्ण परिवाराचा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या परिवारातील आयकरदाता म्हणजे टॅक्स कर न भरणारा गव्हर्नमेंटला असा एकही व्यक्ती तुमच्या घरात नाही पाहिजे. त्यामुळे अशा जर दोन गोष्टी तुमच्या घरात असतील तर मात्र तुम्हाला येणारे पैसे ते बंद होतील असंही सरकारने जाहीर केले होते. परंतु त्यावरती आता प्रक्रिया सुरू झाली असून त्या महिलांची खाती आता बंद करण्यात येतील. त्यामुळे आगामी दोन ते आठ दिवसामध्ये सरकार स्थापन झाले दुसऱ्याच दिवशी महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात होईल आणि आता त्या दहा जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यामुळे आपल्याकडे ही दोन कागदपत्र आपण अर्जंट काढून घ्यायची, जेणेकरून तुमच्या परिवारामध्ये अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असेल. तेव्हा लाडक्या बहिणींना ही विनंती आहे की आगामी पुढील तीन ते चार दिवसामध्ये हे सर्व कामे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता राहील. ज्या अजून महिलांना आपला पाचवा हप्ता आला नाही त्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. तुम्हाला सात साडेसात हजार रुपये आले की नाही, की कोणता हप्ता बाकी आहे याच्या प्रतिक्रिया तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तेव्हा येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण त्यावरती तक्रार करून तुम्हाला ते पैसे मिळवून देऊ शकतो. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे. आगामी आठ दिवसामध्ये महिलांसाठी पुन्हा हे एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यावरती लवकरच येतील. तेव्हा तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आमचा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून महिलांच्या विविध योजनांचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हाला कोणता हप्ता कधी आला आणि काय अडचण आहे या सगळ्या समस्या तुमच्यापर्यंत दररोज पोहोचतील. धन्यवाद.